अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज खूप भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, कारण आज गुरुवारी तुझ्या समोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नकोस. शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा, कारण या संदेशामध्ये असे काहीतरी तुझ्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे. ते शांतपणे तू शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला हा संदेश समजणार आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको, मन शांत ठेव आणि शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझे शत्रू माघार घेणारच. हो बाळा, आता त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना त्यांच्या कर्माची योग्य ते शिक्षा मिळत आहे. हो बाळा, जे आजपर्यंत तुझे जवळचेच लोक तुझ्याशी विश्वासघाताने वागले, वाईट वागले, तुला खूप मनस्ताप आणि दुःख दिले आणि या शत्रूने तुझी लांब राहून खूप मजा बघितली आहे. बाळा, आजपर्यंत त्यांना जे जे करायचे होते ते त्यांनी करून झाले आहे, पण यापुढे नाही. बाळा, यापुढे तू निश्चिंत हो, तू लाचार होऊ नको, तू डगमगू नको, तू आतून तुझा आत्मविश्वास ढळू देऊ नको. बाळा, आजपर्यंत जसा खंबीर आत्मविश्वास ठेवून या लोकांचा तू सामना केला आहेस, प्रत्येक बिकट परिस्थितीचा तू खंबीर होऊन सामना केला आहेस, तसंच तुला थोडे दिवस अजून स्वतःवरती शांत राहण्याची गरज आहे, स्वतःच्या मनावरती ताबा ठेवण्याची गरज आहे. बाळा, त्यांना जसे तुझ्याशी वागायचे आहे तसे वागू दे, पण तू मात्र तू चांगला आहेस, तुझा स्वभाव सोडू नकोस, तू तुझे चांगले कर्म सोडू नको. तुझ्या तोंडून कधीही कोणालाही कोणाचे मन दुखावेल असे शब्द काढू नको. हो बाळा, कारण ते त्यांचे कर्म करत आहेत, त्यांची शिक्षा त्यांनाही भेटणारच, पण तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. बाळा, जसे तुमचे कर्म असेल तसे त्याचे फळ तुमच्या समोर येणार. म्हणूनच जे लोक समोरून तुझ्याशी वाईट वागत आहेत म्हणून तूही त्यांच्याशी तसे वागू नको. म्हणून बाळा, अशा परिस्थितीत आम्ही नेहमी सांगत असतो की मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण हेही दिवस जाणार आहेत. आता चिंता नको, आता ही ब्रह्मांडाची माऊली तुझ्यासोबत आहे. माझे आशीर्वाद माझे प्रेम निरंतर तुझ्या सोबत आहेत, तुझ्या पाठीशी आहेत. मग तू घाबरतो कोणाला? बाळा, आता कितीही वादळ येऊ दे, कितीही तुझ्या आयुष्यामध्ये दुःखाचे दिवस येऊ दे, तुला डगमगायचे नाही, तुला घाबरायचे नाही, या संकटांना बघून मागे फिरायचे नाही. हो बाळा, कारण हा जन्म तुझा घाबरण्यासाठी नाही झाला आहे. कारण माझा स्वामी प्रिय बाळ खूप मजबूत आहे. मनाने, शरीराने आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये जो काही तो प्रयत्न करत आहे त्यामध्ये आता त्याला कोणीही अडवू शकत नाही. बाळा, आता यापुढे तुझ्या जवळचेच लोक, शत्रूच, बाकी कोणीही असो, तुझ्या वाट्याला जाणार नाहीत. चिंता नको, आता चिंतामुक्त हो, आता संकटमुक्त हो. आता तुझ्या पाठीमागील सर्व पणवती निघून जाण्याचा क्षण आला आहे. अशा समज हा संदेश ऐकल्यानंतर या क्षणापासून तू संकटमुक्त होणार आहेस. हो बाळा, आजपर्यंत तू भोगलेल्या दुःखाचा, तू सहन केलेल्या दिवसांचा आणि तुझ्या आयुष्यातील जे तुझे कष्ट आहेत, सर्व काही या गोष्टींचा शेवट होण्याची वेळ आली आहे. हो बाळा, फक्त धीर धर. थोडे दिवस तुझ्यासाठी हे सहनशीलतेचे दिवस आहेत. बाळा, स्वतःवरच्या मनावरचा ताबा आणि आत्मविश्वास ढळू देऊ नको. आमच्यावरती विश्वास आहे ना स्वामी भक्तांनो? तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण तुमच्यावरती विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जे गेले दिवस ते तुझे भूतकाळाचे होते. जे काही तू आजपर्यंत दुःख सहन केलेस, ज्या काही तुझ्या कुटुंबाने दुःखाच्या वेदना सहन केल्या आहेत बाळा, तो सर्व तुझा भूतकाळ होता. पण आता तुला तुझा वर्तमान काळ खराब करून घ्यायचा नाही. म्हणूनच या क्षणापासून जे तुझ्या आयुष्यात घडणार आहे त्याचा स्वीकार करण्यासाठी तयार हो. हो बाळा, यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये ते आनंदाचे, वैभवाचे आणि सुखाचे दिवस येणार आहेत. बाळा, विश्वास आहे ना? हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला हे मार्गदर्शनची गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता उठ आणि नव्याने एक आयुष्याची अशी सुरुवात कर ज्या शत्रूंनाही तुझा हेवा वाटेल. तुझ्या आयुष्यामध्ये जो झालेला चमत्कार, जो झालेला बदल पाहून तुझे शत्रू देखील तुझे माघार घेतील. तुझ्या समोर तुझ्या वाट्याला कधीही येणार नाहीत. बाळा, आता जर आकाशामध्ये उंच झेप घेतली आहेस तर तुझ्या पंखामध्ये मी असे बळ दिले आहे, ते सर्व काही अशक्य ते शक्य तू आता करून दाखवणार आहेस. हो बाळा, आता माघार घ्यायची नाही, आता रडायचे नाही, खचायचे नाही. आता या शत्रूंना दाखवून द्यायचे आहे की तू व्यक्ती म्हणून काय आहेस, तुझ्या आयुष्यामध्ये तुला स्वतःला किती किंमत आहे आणि ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे, हेच त्यांना दाखवून द्यायचे आहे. बाळा, तेव्हा खचून जाण्याचे दिवस नाहीत, उठून नव्याने तुझ्या आयुष्याची सुरुवात करण्याचे दिवस आहेत. हो बाळा, तेव्हा माघार घेऊ नको. आता आनंदाचे, वैभवाचे, सुखाचे आणि आर्थिक चिंतेचे दिवस तुझे पूर्णतः मिटले आहेत. आता सुखाचे दिवस घेण्यासाठी तयार हो. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही असा एक चमत्कार पाठवत आहोत ज्याची तू आतुरतेने खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. बाळा, आता या लोकांसमोर लाचार व्हायचं नाही. त्यांना दाखवून द्यायचे आहे की ही ब्रह्मांडाची शक्ती जर आपल्या पाठीशी असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये काय होणार आहे, काय अशक्य ते शक्य होणार आहे, हेच तर त्यांना तुला दाखवून द्यायचे आहे. बाळा, आता माघार घेऊ नको. आता जर तुझ्या आयुष्यामध्ये तुझी काही स्वप्ने, ध्येय आणि तुला जर काही प्राप्त करायचे असेल तर तू उचललेले पाऊल मागे घेऊ नको. हो बाळा, कारण तुला विश्वास आहे ना, तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या बरोबर आहे, तुला कधीही एकटे सोडणार नाही.